खोपोली शहरामधील रेल्वे स्टेशन जवळील आदर्श अपार्टमेंट परिसरामधील महिलांचा पुन्हा एकदा देशी दारूच्या दुकानाला घेऊन हल्लाबोल.
तुम्हाला
वो हमारे सामने दारू बेच रहा है, सब कर रहा है, ये कौन सी बात हो गई? बच्चे स्कूल जाना ही मना कर देंगे हम लोग.
अहो, काल ऐकून घ्या तुम्ही.
त्या एक जिल्हाधिकाऱ्यांना सांगा.
तुम्ही माझं ऐकणार नसेल तर बोलण्यात काय अर्थ ना मग.
अरे गरीब है.
काल आमचा माणूस त्यांनी चालू ठेवल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलीस स्टेशनला सुद्धा गेला. पोलिसांनी तक्रार घ्यायला नकार दिलं, कारण तिथं मान्य जिल्हाधिकारी यांच्या मार्फत अधीक्षक यांची त्यांना परवानगी आहे. तर अरे यार, तुम्ही बोलण्यात काय अर्थ नाही, मग असं जर
तुम लोग
हो, बोलण्यात अर्थ नाही, असं बोलून फायदा नाही.
बंद करना तो बंद.
तुम्ही ऐका हो, साहेब, तुम्ही बोलण्यात हो बगळे साहेब, तुम्ही लोकांच्या सेवेसाठी बसले, तुम्ही असं बोलून नाही चालणार.
ऐकून घ्या, मी चेअर आम्ही आम्ही दिलेलंच नाही. हळू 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 हात. आम्हाला ते अधिकार नाही.
थांबा.
पब्लिक सब जाने का पुलिस स्टेशन, फिर
ठीक आहे, पोलीस मी चला पी एस साहेबांकडे येतो.
यही करते आप लोग सब सपोर्ट.
चला ना, सगळे सगळे चला,
एक बात सिंपल सी बात है,
चला.
सगळे चला.
आपकी सोसाइटी में सुनो, मेरी बात सुनो भाई, आपकी सोसाइटी में आपके घर के पास होता तो आप, पर आप लोग भी
अहो, मग चला ना, मी येतोय ना, मी यायला नाही. मैं वही बोल रहा हूँ, कल हमारा आदमी गुन्हा दाखल करायला घेतला
बगळे साहेब,
सपोर्ट करो ना उनको.
होता, त्यांनी गुन्हा नोंदवून घेतला नाही.
बगळे साहेब, एक गोष्ट आहे का
अरे ये सपोर्ट ही नहीं कर रहे, इधर जाओ उधर जाओ.
मग काय मी सांगतो तर ऐकायला तयार नाही. जे गोष्ट आमच्या अधिकार क्षेत्रात नाहीये, गुन्हा दाखल करणं आम- गुन्हा
काय माहितीये का, जिल्हाधिकाऱ्यांचं पण एक चुकतंय.
अरे बंद करके गए थे,
दाखल करणं आमचं काम आहे, बरोबर आहे.
करायला चला गुन्हा दाखल.
आम्ही केलं, त्यांनी घेतली नाही कंप्लेंट.
साथ में चलो आप,
मी ते सांगतो, तुम्ही परत आम्हालाच बोलतोय.
नाही घेतली तर पोलीस स्टेशनला पण आपण त्याचा चला चला, डेप्युटी सीओला घेऊन चला.
मग चला ना, मी येतोय ना, डायरेक्ट पोलिसांकडे येतो, चला.
नगर प्रशासनाकडनं सदर क्षेत्र हे अरहिवासी क्षेत्र असल्याचा दाखला दिल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडनं या देशी दारूच्या दुकानाला या रहिवासी क्षेत्रामध्ये परवानगी दिली असल्याचा दावा जो आहे तो एक्साइज डिपार्टमेंटकडनं करण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी संपादक राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी रेल्वे स्टेशन जवळील आदर्श अपार्टमेंट या परिसरामध्ये अनेक रहिवासी वसाहती आहेत, अनेक रहिवासी इमारती आहेत आणि या इमारतींमध्ये अनेक मोठ्या संख्येने महिला तसेच लहान मुलं आहेत. आणि या इमारतींच्या खालचा परिसर जो मोकळा परिसर आहे यामध्ये या महिला सातत्यानं उठत बसत असतात, आपापली कामं तेथे बसून करत असतात. एवढंच नव्हे तर या परिसरामध्ये अनेक महिला महिलांचे टेलरिंगचा बिझनेस सुद्धा चालतो. येथे अनेक महिलांची जी सातत्यानं वर्दळ असते आणि अशा परिस्थितीमध्ये त्या रहिवासी क्षेत्रामध्ये एक देशी दारूचं दुकान उघडल्यानंतर या संपूर्ण महिलांवरती त्याचा परिणाम झालेला आहे. महिलांचं स्वातंत्र्य जणू हरपूनच गेलेलं आहे. आता पहिल्यासारख्या या महिला त्या बिल्डिंगच्या खाली वावरू शकत नाहीत, कारण आता तिथे दारुड्यांचं सातत्याने येणं जाणं चालू असतं. आणि याच गोष्टीला याच गोष्टीवरती आक्षेप घेत आज पुन्हा एकदा या महिलांनी हल्लाबोल केलेला आहे. आज सकाळी या सर्व महिला ज्या आहेत एक मोठ्या संख्येने खोपोली नगर प्रशासनाच्या कार्यालयामध्ये उपस्थित झाल्या. तिथे त्यांनी उपमुख्याधिकारी बगळे साहेब यांच्याशी संवाद साधलेला आहे. बगळे साहेबांनी सदर गोष्टीबद्दल खोपोली नगर प्रशासनाचा कुठचाही संबंध नसून हे जे प्रकरण आहे हे आपण पोलीस स्टेशनकडे वळतं करूया असं सांगितलं. त्यानंतर पोलीस प्रशासनाकडनं म्हणजेच खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतल राऊत यांनी देखील सांगितलेलं आहे या प्रकरणाशी आमचा कुठचाही संबंध नाही, हे प्रकरण जे आहे ते एक्साईज डिपार्टमेंटचं आहे, आपण एक्साईज डिपार्टमेंटशी या संदर्भामध्ये एक्साईज डिपार्टमेंटलाच जाबं विचारावं. त्यानंतर या महिलांचा मोर्चा जर एक्साईज डिपार्टमेंटकडे वळाला आणि पुढे काय झालं आपण पाहूया.
झालं कसं? मला जागा मोजली, जागा पाणी.
आमच्या नियमाप्रमाणे आम्ही फक्त मंदिर मस्जिद एवढंच बघतो.
आता आता तुम्ही येऊन बघू शकता की नाही? आता या आणि बघा.
जरा एक मिनिट, एक मिनिट, शेखरला बोलू.
जे झालं ते झालं. समजा ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली त्यावेळेला तुम्ही नव्हता.
आपसात बोलू नका रे.
त्यावेळेला तुम्ही नव्हता, समजा तुमच्या आधी दुसरे अधिकारी होते. पण आता जे प्रकार झालेला आहे, ठीक आहे, आता त्याच्यावरती जर- नाही, एक मिनिट, एक मिनिट. आता त्या प- प- प्रकरणावरती जर स्टे घ्यायचा असेल, हरकत घ्यायची असेल तर त्याला काहीतरी प्रोसिजर असेल, त्याला गायडन्स करा.
काल आमची चर्चा तेच झाली ना, कलेक्टर साहेब करू शकते.
चर्चा झाली की आता दोन गोष्टी आता तुमच्या चर्चेतून मी तुम्हाला सांगतो की आता मी आजच्या आज एस पी साहेबांना लेटर करतो की असे असे त्या मोर्चा आमच्याकडे आलेला आहे आणि सदर तात्पुरती स्थगिती देण्यात येऊ त्यांच्या अधिकाऱ्यांना.
आणि तुमच्या अधिकाऱ्यांनी आता बंद करायला लावा.
मी आता सांगितलं, अधिकाऱ्याने नाही, मी मला मी त्याला सांगितलं की गोलप तुमचं दुकान बंद करा, त्यांनी आता बंद केलेलं असेल. मला अधिकार नाही आहे, पण
एक एक वाक्य बोलतो साहेब, एक वाक्य. या सगळ्या त्या घोलबांना सांगायला गेलता, त्या घोलबांचे शब्द काय सांगू का तुम्हाला? आम्ही सगळ्यांना मॅनेज केलेले, तुम्ही आमचं दुकान बंद करा. एक मिनिट. या सगळ्या उभ्या आहेत, हो का? या सगळ्या उभ्या आहेत. त्या घोलपचे शब्द आहेत, मी सगळ्यांना मॅनेज केलेले आहे.
तुम्ही काय नाही
तुम्ही काय नाही करू शकत. हे काय
रेकॉर्डिंग
रेकॉर्डिंग पण केलं.
काय अर्थ आहे? पैसे बोलतो, तीन लाख रुपये मोजले बोलतो, हे दुकान चालू.
आणि आज म्हटलं दादा हे ठिकाण नाही रे, दुसरीकडे चालू कर. नाही नाही.
म्हणजे तुम्हाला आपल्या काल जसं बोलणं झालं ना तसं त्यांनी रिक्वेस्ट पण केली, बाबा तू तिकडं कर, दुसरीकडे कर, तुझ्या धंद्याशी घेणं देणं नाही.
आणि त्याचा गाळा त्या साईडला आहे हो, पण तो भाड्याने दिलाय त्यांनी.
आता साहेब तुम्हाला एकच पर्याय आहे, कलेक्टरचं काय एवढ्या लवकर होणार नाही, दहा दिवस तरी त्याला जाणार नाही. तुम्ही दहा दिवस तुम्ही तुमच्या अधिकाराखाली त्याला आता बंद करावा
हा, तुमच्या
खोलूच नाही.
त्यांनी खोलू
खोलूच नाही.
संतप्त महिलांचा मोर्चा अखेर एक्साईज ऑफिसमध्ये पोहोचला आणि आज हा बार बंद केल्याशिवाय आम्ही या कार्यालयामधनं हलणार नाही असं एक्साईज अधिकाऱ्यांना सांगितलं. महिलांच्या वतीने सोनू शेलार, दिलीप पुरी, मितेश शाह, आतिफ कागदी हे अधिकाऱ्यांना प्रश्न करत होते व या महिला मोर्चाला एक खंबीरपणे पाठिंबा देत होते.
त्यानंतर एक्साईज अधिकाऱ्यांनी जिल्हा अधीक्षकांना फोन लावला व सदर घटनेसंदर्भात पूर्ण वृत्तांक केलं. त्यानंतर जिल्हा अधीक्षकांनी असं सांगितलं की सदर महिलांची व त्यांच्या प्रतिनिधींची जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक आपण बसवू आणि त्यानंतर जिल्हाधिकारी जे निर्णय देतील तो दोघंही पक्षांना मान्य करावा लागेल आणि तात्पुरता हा बार बंद करण्यास आदेश दिले. आणि त्यानंतर अधिकाऱ्यांनी जोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक होत नाही तोपर्यंत हा देशी दारूचा बार बंद करण्यात येईल असं स्पष्टपणे सांगितलं.
तुमचे डिटेल्स सगळे काय म्हणणं आहे, काय सगळं सगळं म्हणणं, ते डिटेल्स मला द्या. ते डिटेल्स दिल्यानंतर मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी किंवा बुधवारी तुमचे काही प्रतिनिधी किंवा तुम्हाला सगळ्यांना यायचं सगळे पण येऊ शकतात, तुमचे काही प्रतिनिधी, लायसन्सीचे प्रतिनिधी आणि आम्ही अधिकारी हे आपली सगळ्यांची साहेब मंगळवारी किंवा बुधवारी कलेक्टर साहेबांकडे हिअरिंग लावणार.
अच्छा,
ठीक आहे. त्या हिअरिंगमध्ये जे होईल ते सगळं तुमच्या समोर होणार आहे. ठीक आहे. त्याच्यामधलं आमचा पण रिपोर्ट असणार आहे, तुमच्या तक्रारी असणार आहेत, तुमचं आणखीन काय असेल तर ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असणार आहेत. त्या हिअरिंगमध्ये नंतर जो फायनल निर्णय होईल तो तुम्हाला पण बंधनकारक राहील आणि त्यांना पण. तोपर्यंत हे दुकान बंद राहण्याची जबाबदारी माझी.
Okay, thank you साहेब.
धन्यवाद.
Thank thank
एक मिनिट रितेश साहेब, तुमचे आणि साहेब तुमचे आम्ही सोसायटीच्या तिन्ही सोसायटीच्या वतीने आम्ही तुमचे आभार मानतो की तुम्ही आमच्या शब्दाचा मान ठेवला आणि तुम्ही जे काही आता पत्रव्यवहार आणि तुम्ही जो काही रिपोर्ट पाठवाल तो तुम्ही एक निष्पक्ष रिपोर्ट पाठवाल अशी आम्ही नाही नाही अपेक्षा बाळगतो की तुम्ही
त्याची एक प्रत तुम्हाला दिली जाईल.
त्याची एक प्रत देणार पण
त्यामुळे आता फक्त एवढंच आहे की तुम्ही त्यांना घोलपांना कन्वे करून त्यांनी तिकडे दुसरा कुठलाही व्यवसाय करावा. आम्हाला कुणाच्या पोटाचे खळगी बाहेर नाही काढायचे. त्यांनी तिकडे काही व्यवसाय
दुसरा कुठलाही हे करा.
बोललो तेव्हा साहेब पण बोलले की त्या त्यांचं दुकान कायमस्वरूपी बंद करण्याची जी ऑर्डर आहे ना ही एस पी आणि कलेक्टर साहेबांच्याच सहीने.
फाईन. आता तर आता तर एस पी साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे, जो सोर निर्णय लागत नाही तो सोर दुकान बंद.
आम्हाला त्याचे अधिकारच
म्हणजे आमच्या महिला भगिनी आता आम्ही असं समजू का? धन्यवाद साहेब.
तर आता आदर्श अपार्टमेंट रेल्वे स्टेशन परिसरामधल्या ज्या महिला इथे मोर्चा घेऊन आलेल्या, कारण त्या प परिसरामध्ये जे देशी दारूचं दुकान सुरू झालेलं आहे आणि त्यावरती त्यांचा आक्षेप आहे, तर या संदर्भात आपण काय कारवाई करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि आपल्याकडनं काय प्रतिक्रिया करण्यात आली?
या संदर्भात महिलांशी चर्चा झाल्यानंतर जे देशी दारूचं दुकान आपल्या पूर्वी खोपोलीमध्येच ते स्थित होतं, त्याच्यानंतर तिथून शेजारच्या बिल्डिंगमध्ये माझ्यामध्ये ते स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर महिलांचा आक्रोश बघितल्यानंतर सर्व महिलांचे निवेदन ऐकून घेतल्यानंतर सुप्रिटेंडंट साहेब रायगड अलिबाग यांच्याशी दूरध्वनीवर चर्चा जी झाली त्याच्याप्रमाणे साहेबांनी तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यास सांगितलेलं आहे ते दुकान. आणि त्यानंतर सर्व लोकांचे निवेदनं, लेखी निवेदनं आणि सगळे पुरावे आणि सगळ्या मा माहिती तपासल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या त्या संदर्भात एक हिअरिंग ठेवण्याचं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
त्यानंतर खोपोली एक्साईज अधिकाऱ्यांनी देशी दारू बार चालवणाऱ्या मालकाला हे दुकान निर्णय होईपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश दिले व खरोखर हा देशी दारूचा बार बंद झाला आहे की नाही हे प्रत्यक्षपणे जागेवरती जाऊन त्याची पाहणी देखील केली. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.